जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या डी बी पथकाने गहाळ झालेल्या एकतीस विविध कंपन्यांच्या मोबाईलचा शोध लावला.
जोडभावी पेठ पोलीस ठाणे सोलापूर शहर येथे मोबाईल गहाळ झाल्याबाबत तक्रारी वाढल्याने दाखल झालेल्या गहाळ मोबाईल यांचा शोध घेण्याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक सूरज मुलानी यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकास आदेशित केल्याने डीबी पथकाचे प्रमुख श्रीनाथ महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल सोळा पंच्याऐंशी खाजप्पा परसप्पा आर एन वरू नेम जोडभावी पेठ पोलीस ठाणे यांच्याकडे सदरचे काम सोपवण्यात आले होते. त्यांनी प्राप्त सीडीआरचे विश्लेषण करून सन दोन हजार तेवीस, सन दोन हजार चोवीस, सन दोन हजार पंचवीस मधील गहाळ झालेल्यापैकी एकतीस विविध कंपनीचे अँड्रॉइड मोबाईल हँडसेट अंदाजे किंमत सहा लाख पंच्याऐंशी हजार रुपये किमतीचे मोबाईल सोलापूर शहर व परजिल्हा परराज्यातून हस्तगत केलेले आहेत.
जोडभावी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे मागच्या दोन ते तीन वर्षामध्ये मोबाईल गहाळ झाले होते, म्हणजे गहाळ म्हणजे पडलेले किंवा विसरलेले असे मोबाईलाची शोध मोहीम जोडभावी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री सूरज मुलानी, त्याचबरोबर शेख मॅडम आणि डी बी पथकाचे प्रमुख श्री श्रीनाथ महाडिक साहेब आणि त्यांच्या पथकानं ही मोहीम राबवली. याच्यामध्ये सीडीआर ॲनालिसिस किंवा जे तांत्रिक विश्लेषणाचा उपयोग केला आणि जवळजवळ एकतीस मोबाईल, त्याची किंमत आहे सहा लाख पंच्याऐंशी हजार रुपयाचे मोबाईल आम्ही आज हस्तगत केले आहेत. हे सर्व मोबाईल गहाळ झालेले आहेत, याच्यामध्ये चोरीचे मोबाईल नाहीत आणि हे मोबाईल एकतीस लोकांना हे मोबाईल परत मिळालेले आहेत. या एकतीस लोकांना आम्ही ही मोबाईल परत देणार आहोत.
सदरची कामगिरी ही पोलीस आयुक्त यम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक प्रताप पोमान, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सूरज मुलानी, सहाय्यक पोलीस निरीक्षक शबनम शेख गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली जोडभावी पेठ पोलीस स्टेशन गुन्हे प्रकटीकरण पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीनाथ महाडिक, सहाय्यक पोलीस कॉन्स्टेबल सोळा पंच्याऐंशी खाजप्पा आर एन वरू, पोलीस हेड कॉन्स्टेबल नऊशे त्र्याण्णव पैकेकरी, सायबरचे नेमणुकीस असलेले पोलीस कॉन्स्टेबल सहाशे शहाण्णव Arjun Gaikwad, police head constable सहाशे एक प्रकाश गायकवाड यांनी पार पाडली आहे.